महापालिकेच्या परिवहन उपक्रमानं चारशे सत्तावीस कोटी रुपयांच्या अनुदानाची मागणी पालिका प्रशासनाकडे केली असली तरी प्रत्यक्षात मात्र पालिका प्रशासनानं निम्म्याहून कमी म्हणजे दोनशे कोटींचं अनुदान देण्याची घोषणा यंदाच्या अर्थसंकल्पात केली आहे. या अर्थसंकल्पात साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत तर महिला प्रवाशांना पन्नास टक्के सवलत देण्याचं जाहीर करत महिलांसाठी बसगाड्यांमधील डाव्या बाजूकडील आसनं आरक्षित ठेवण्यात येणार असल्याचं पालिकेनं स्पष्ट केलंय. ठाणे महापालिका परिवहन उपक्रमाच्या ताफ्यात एकूण तीनशे चौसष्ट बसगाड्या आहेत. त्यापैकी उपक्रमाच्या स्वतःच्या एकशे चोवीस बसगाड्या आहेत, तर उर्वरित दोनशे वीस बसगाड्या ठेकेदारामार्फत जीजीसी तत्वावर चालवण्यात येत आहेत. एकूण तीनशे चौसष्टपैकी तीनशे बसगाड्या प्रत्यक्षात प्रवासी सुविधेसाठी उपलब्ध होत आहेत. ठाणे शहराची लोकसंख्या मागील काही वर्षांपासून वाढतीये. सध्या शहराची लोकसंख्या वीस ते पंचवीस लाखाच्या घरात गेली आहे. असं असलं तरी प्रवासी संख्येच्या तुलनेत बसगाड्यांची संख्या अपुरी आहे. ही बाब लक्षात घेऊन ठाणे महापालिका तसंच परिवहन प्रशासनानं बसगाड्यांची संख्या वाढवण्यावर भर दिला असून त्याचबरोबर प्रवाशांना चांगली सोयीसुविधा मिळावी यावर लक्ष केंद्रित केलं आहे.